एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नर-ठाणगाव रस्त्यावरून दररोज हजारो नागरिकांचा प्रवास होतो. पण या रस्त्याची अवस्था इतकी दयनीय झाली आहे की नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. खड्डेमय रस्त्यामुळे अपघात, जखमी, मृत्यू अशा घटना सतत घडत आहेत. पाहूया आपली दुनियादारीचा हा खास रिपोर्ट. सिन्नर-ठाणगाव हा तब्बल बावीस किलोमीटरचा रस्ता. पण रस्ता नसून हा झाला आहे खड्ड्यांचा रस्ता. या रस्त्याचा वापर ठाणगावसह वीस ते पंचवीस गावातील नागरिक दररोज Sinnar M I D C आणि नाशिक शहर गाठण्यासाठी करतात. पण खड्ड्यांमुळे या मार्गावरून प्रवास करणे म्हणजे नागरिकांच्या जीवाशी खेळ करण्यासारखंच झालं आहे. वाहनांचे पंक्चर होणे, चाके तुटणे, पार्ट्स खराब होणे या समस्यांनी वाहनधारक हैराण झाले आहेत. यामुळे नागरिकांच्या खिशालाही मोठा फटका बसतो आहे. डुबेरे गावातील नागरिकांनी माजी सरपंच ज्ञानेश्वर ढोली यांच्या नेतृत्वाखाली तसेच जनसेवा संघाचे अध्यक्ष रामदास भोर यांच्या पुढाकाराने वेळोवेळी आंदोलनं केली, निवेदनं दिली. निवडणुकीच्या तोंडावर आश्वासनं मिळाली, पण काम मात्र अजून झालेलं नाही. सध्याच्या पावसाळ्यात परिस्थिती आणखीच गंभीर झाली आहे. डुबेरे नाका, शिवनदी, ढोकी फाटा, ढोलीमळा, आटवटे ते ठाणगाव या भागात रस्त्यावर अक्षरशः खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. सिन्नर-ठाणगाव रस्त्यांचं रुंदीकरण आणि नूतनीकरण तातडीने न झाल्यास नागरिकांच्या सहनशीलतेचा बांध फुटणार यात शंका नाही. प्रशासनाने लक्ष घालून त्वरित काम हाती घ्यावं, हीच जनतेची मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.